ओळखीच्या मित्राला वापरायला दिलेला होम थिएटर स्पीकर का आणून दिला नाही याबाबत विचारणा करण्यास गेलेल्या एकावर हातातील कटरने गळ्यावर वार करून तसेच लाकडी दांडक्याने डोक्यावर मारून खून केल्याची घटना घडली आहे. रमेश गायकवाड असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी आकाश बबन डमके उर्फ डंग्या याच्या विरोधात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात शेखर राजू गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे, म्हसोबा मंदिराशेजारी गोंधवणी वॉर्ड नंबर एक श्रीरामपूर येथे माझा चुलता भाऊ रमेश गायकवाड हा त्याच्या ओळखीचा आकाश बबन ढमके यास रमेश याने घरातून दिलेला होम थिएटर स्पीकर हा का आणून दिला नाही याबाबत विचारणा करण्यास गेला असता आकाश बबन ढमके यांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्या हातातील कटरने रमेश गायकवाड याच्या गळ्याच्या डाव्या बाजूने वार करून तसेच लाकडी दांडक्याने त्याच्या डोक्यात मारून त्याला जखमी केले. यावेळी शेखर राजू गायकवाड याने जखमी रमेशला उपचारासाठी लोणी येथे दाखल केले. मात्र जखमींवर उपचार सुरू असतानाच रमेश गायकवाड याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शेखर गायकवाड यांच्या फिर्यादीवरून आकाश बबन डमके उर्फ डंग्या याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस समाधान सोळंके हे करत आहेत. Bureau report, news today twenty four, Shrirampur.